हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. तर पुन्हा एकदा माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज काहीतरी एक टॉपिकवरती मी तुमच्यासोबत बोलणार तर आहेच, पण त्या अगोदर मी तुमच्यासोबत एक शेअर करणार आहे, कारण बोलणार आहे. बघा, माझा व्हिडिओ येत राहतील तुम्हाला असं काहीतरी नवीन नवीन तुमच्यासोबत. पण एक मला सांगायचं होतं, जर माझं बोलताना माझ्या आईज इकडे किंवा इकडे डोळे असं होत असतात, पण कसं आहे, मी नवीन ब्लॉग बनवत आहे, नवीन व्हिडिओ बनवत आहे. कॅमेऱ्यासमोर बोलणं आणि असं बोलणं खूप फरक आहे. कॅमेऱ्यासमोर बोलणं म्हणजे कळत नाही इकडं बघायचं का इकडं. आता इथे मी समोर बसते तर मला मग माझ्या डोळ्यांकडं मी बघते तर ती कॅमेऱ्यामध्ये उलटं दिसतं, म्हणजे ते कॅमेऱ्याकडं सहज बघितलं तर ते तुमच्याकडं बघितलं असं दिसतं. पण जर काही माझं चुकत असेल तर मला माफ करा. आणि खरंच मला हे असं तुमच्यासोबत शेअर करायला खूप आवडते. तर आजचा मी टॉपिक घेणार आहे व्यक्त होणं. व्यक्त होणं म्हणजे काय झालं? व्यक्त होणं म्हणजे आपण कोणासोबत आपल्या आयुष्यात खूप काही गोष्टी अशा घडत असतात आणि आपण त्या व्यक्त होत नाही. तर काही जण होतात, काही जण होत नाहीत, काही जण आपल्या फ्रेंडसोबत शेअर करतात. कोणाचे मिस्टर असतील, हजबंड म्हणजे वाईफ असेल, आई असेल, बाबा असतील, फ्रेंड्स असतील, त्यांच्यासोबत आपण व्यक्त होत असतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण त्यांना सांगत असतो, काही पण असू द्या. पण काही लोक असे असतात की ते व्यक्त होत नाहीत, खूप हसवतात, खूप बोलतात, खूप म्हणजे त्यांचं असं चेहऱ्यावरती अजिबात दाखवत नाही, पूर्ण असं हास्य असतं. म्हणजे काही लोकांचं कसं असतं, त्यांचं बोलणं खूप असतं, खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर बोलणं असतं. स्वतःला म्हणजे ते असं व्यस्त ठेवत असतात, ह्याच्यासोबत गप्पा मार, त्याच्यासोबत हे तुम्ही विनोद कर, हसव, हे म्हणजे असं खूप काही करत असतात. पण त्यांच्या मनामध्ये खोलवर असं काहीतरी लपलेलं असतं आणि ते व्यक्त होत नाहीत. ते व्यक्त होत नाहीत. आणि ज्या दिवशी त्यांना असं खूप साठतं, म्हणजे मनामध्ये खूप असं भरून येतं, त्याचा स्फोट असं ते कुठेतरी होत असतो. होत असतो म्हणजे काय होतं, ते चिडचिड करतात, आणखीन म्हणजे असं कोणावर सुद्धा राग वगैरे काढतात, चिडचिड करतात, खूप अशा गोष्टी ते करतात. तर व्यक्त त्या व्यक्ती म्हणजे कसं मनात ठेवलेलं असतं त्यांना पुढं पूर्ण असं, आणि अस्वस्थ असतात, चिडचिड चिडचिडपणा करतात असे ते त्या व्यक्ती. तर असं न करता म्हणजे त्यांचं सगळं म्हणजे ते हसत तर असतात, प्रत्येकाला हसवतही असतात, पण मनामध्ये ते हसत नसतात.
बघा, चिडचिड वगैरे ह्या गोष्टी सगळ्या होत असतात आणि म्हणून मग त्या व्यक्तीच्या हातून न कळत खूप काही गोष्टी अशा चुकीच्या घडतात. आणि म्हणून मला एवढंच म्हणजे ह्यातून सांगायचं आहे की कोणती पण गोष्ट असू द्या, आपले जे जवळची व्यक्ती आहे त्या व्यक्तीसोबत तुम्ही व्यक्त व्हा आणि तुमच्या प्रत्येक गोष्ट तुम्ही शेअर करत जा. असं नाही की प्रत्येक गोष्ट म्हणजे सांगत फिरणं गरजेचं आहे असं नाही. जी इम्पॉर्टंट आहे, जी खूप सलत आहे मनामध्ये आणि त्याचा तुम्हाला खूप त्रास होत आहे, तर ती तुमच्या जवळच्या व्यक्तीसोबत तुम्ही ते शेअर करू शकता आणि खरंच शेअर करा आणि मनातली जी घुसमट आहे ते असं बोलून व्यक्त व्हा आणि असं मनात ठेवून स्वतःला त्रास करून घेत जाऊ नका. आजकाल कसं होतं, खूप खूप धावपळीचं जग आहे, आपण बोलायला वेळ नसतो आणि आता हे कलियुग आहे, तर ह्यामध्ये कसं आपण कोणासोबत सांगायला घाबरतो, कारण आपली जवळची व्यक्तीसुद्धा आपल्याला त्रास देऊ शकते. पण असं नाही, जर कोण आपलं जास्त जवळचं असेल, फ्रेंड्स असेल किंवा जास्तीत जास्त आईवडील, खूप जास्त आईवडिलांसोबत तुम्ही शेअर केलं, तुमचं मन मोकळं केलं तर तुमच्यासाठी ते खूप छान आहे. आणि खरंच व्यक्त होत जा, कारण मनात एवढ्या गोष्टी साठवून ठेवतो आणि त्याचा खरंच खूप त्रास होत असतो. व्यक्त होणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या असं नाही की प्रत्येकाला सांगत सुटायचं, माझा आज हा प्रॉब्लेम झाला, तो प्रॉब्लेम झाला किंवा माझ्या डोक्यात हा विचार होता, अशाने हे असं असं झालं, हे असं प्रत्येकाला सांगणं गरजेचं नाही. जी जवळची एखादीच व्यक्ती असेल त्या व्यक्तीसोबत तुम्ही तुमच्या मनातली गोष्ट शेअर करत जा आणि सांगत जा आणि स्वतःला त्रास करून घेत जाऊ नका. आणि कसे वाटतात माझे हे असे विचार वगैरे मी सांगते, तुमच्यासोबत बोलते, तर कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगत जा आणि खरंच कसे वाटतात व्हिडिओ तेही कमेंटमध्ये सांगत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चला आता आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.